पार्किंग फलक हटवा आणि फेरीवाला वाचवा अशी घोषणा देण्यात येते. डोंबिवलीमध्ये फेरीवाल्यांचे धरणं आंदोलन सुरू आहे. तसंच गाड्या पार्किंग होणार आणि मग फेरीवाले जाणार कुठे असा सवाल सुद्धा हे आंदोलनकर्ते फेरीवाले विचारतायत. आंदोलकांनी हा थेट प्रश्न विचारलेला आहे. खरं तर फेरीवाल्यांच्या विरोधात जोरदार मोहीम राबवण्यात येते मनता मनपातर्फे, मात्र फेरीवाल्यांनी जायचं तरी कुठे असा उलट प्रश्नच फेरीवाल्यांनी विचारत धरणं आंदोलन केलंय.
चार दिवसाच्या अगोदर ट्रॅफिक ऑफिसने तिथं पी वन पी टूचे बोर्ड लावलेत, तर ते कायद्याला धरून नाही आहेत. तर आमचं फेरीवाल्यांचं म्हणणं आहे की जिथं फेरीवाला बसत नाही तिथं तुम्ही पी वन पी टूचे बॅनर लावा, काय करायचं ते करा, पण जिथं फेरीवाला हॉकर झोन आहे तिथं तुम्ही पी वन पी टूचे बोर्ड लावू नका. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, आमदारकीच्या निवडणुकामध्ये, खासदारकीच्या निवडणुकामध्ये आम्हाला फेरीवाल्यांनी विचार करावा लागेल.
स्टेशनपासून दीडशे मीटर लांब हे दोन हजार अकरा साली हे फेरीवाले गेलेले आहेत. काय गेलेले आहेत व्यवसाय करायसाठी? तर दोन हजार सतराला अधिसूचना उपायुक्त वाहतूक पोलीस ठाणे शहर यांनी काढलेली आहे की त्या, त्या ठिकाणी पी वन पी टू काढायची आहे. दोन हजार सतराची अधिसूचना आज दोन हजार पंचवीस मध्ये या ठिकाणी पी वन पी टू चं पार्किंगचं फलक त्या ठिकाणी लावत आहे. तर आमचा याला विरोध आहे, कारण की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मालकीची जी जागा आहे तो रस्ता, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहमतीनेच ही आरटीओ विभाग त्या ठिकाणी फलक लावत आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त आणि प्रशासन यांना माहिती नाही का त्या ठिकाणी फेरीवाले बसतात?